माननीय सुप्रीम कोर्टाची अवमानना आहे. सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला असताना देखील त्या साडेबारा हजार पाचशे उमेदवारांना यांनी अधिसंख्य केलं गेलं. अधिसंख्य म्हणजे काय, तर एक वेगळी पदं निर्माण केली आणि त्या अतिरिक्त पद निर्माण केली आणि त्यांच्या त्यांच्या ज्यावेळेस रिटायरमेंट होतील त्यावेळेस ती पदं ही गायब होतील असं त्यामध्ये जाहीर केलं. यामुळे होतं का मित्रांनो, ती पदं तयार केली, जो काही सरकारचं काम करायचंय तर ते बोगस अजूनही करता येते. त्यांना दरवर्षी अकरा अकरा महिन्याचं एक्सटेन्शन देते. पण या ठिकाणी जो काही भरडला जातोय तो म्हणजे आपला आदिवासी समाज, आदिवासी विद्यार्थी. मित्रांनो, शासन निर्णय ज्यावेळेस अधिसंख्य पदाचा आपण शासन निर्णय पाहिला, त्या ज्या शासन निर्णयामध्ये शासनाने एकदम असा गोंडस शब्द त्याच्यामध्ये वापरलाय. या सर्व जे काही कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांनी शासनाची सेवा केलेली आहे आणि या शासनाच्या केलेल्या सेवेमध्ये शब्द बघा मित्रांनो काय वापरलाय, मानवतेच्या दृष्टिकोनातून आम्ही यांना अधिसंख्य करत आहोत. अरे त्या बोगसांना तुम्ही मानवतेचा दृष्टिकोन दाखवता, म्हणजे आमच्या मूळ आदिवासी यांना का तुम्ही जनावर समजता का? हा प्रश्न आपल्या राज्य शासनाला असला पाहिजे. ज्यांनी शासनाला फसवलं, ज्यांनी समाजाला फसवलं, चुकीचे दाखले दिले, त्यांना तुम्ही मानवतेचा दृष्टिकोन दाखवता आणि जो आदिवासी पिढ्यानपिढ्या आपल्या वाड्या वस्त्यांमध्ये राबतोय, कष्ट करतोय, जो पहिल्यांदा शिक्षण घेतोय, त्यांच्या रोजगाराचा हक्क तुम्ही हिसकावून घेता, त्यांच्यावर अन्याय, जुलूम, जबरदस्ती करता. हा तुमचा कोणता न्याय आणि कोणती माणुसकी त्यांना दाखवताना आम्हाला का जनावरांसारखी वागणूक देता, हा आपला प्रश्न आहे त्यांना. आपल्या या ज्या काही आजच्या मोर्चाच्या चार प्रमुख मागण्या आहेत मित्रांनो, त्यामध्ये बारा हजार पाचशे वीस पदांची जी काय आदिवासींची विशेष पदभरती जी काही माननीय सुप्रीम कोर्टाने सांगितलेली आहे ती तात्काळ भरती करण्यात यावी. गेले आठ वर्ष ती भरती पेंडिंग आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, पूर्ण राज्या राज्यातील सेवेमध्ये आदिवासींची जी काही अनुशेष आहे, आदिवासींची जी काही पद आहे ती पद आहे ते एक लाख पंचावन्न हजार. या एक लाख पंचावन्न हजार पदापैकी एक लाख पदं ही भरली गेलेली आहेत. मित्रांनो, अजूनही पंचावन्न हजार ते साडे पंचावन्न हजार पदे ही आपल्या आदिवासींची रिक्त आहेत. का शासन यावर भरती करत नाहीये, हा प्रश्न आपण आज विचारला पाहिजे. ही साडे पंचावन्न हजार पदं प्लस ही साडेबारा हजार पदं, जवळपास पासष्ट ते सत्तर हजार पदं ही आदिवासींची भरली गेली पाहिजे. मित्रांनो, फक्त लायब्ररीमध्ये आठ आठ तास, दहा दहा तास बसून आपल्याला nokari भेटणार नाहीये. nokari मिळवायची असेल तर अभ्यासासोबतच आपल्याला संघर्षाची सुद्धा आता गरज आहे आणि तो संघर्ष आज आपण या सरकारला या ठिकाणी दाखवून देतो. तिसरी महत्वाची मागणी आहे, ज्यावेळेस उमेदवार रुजू होतो, आपल्याला माहिती आहे जाहिरात निघण्यापासून ते नियुक्ती मिळेपर्यंत वर्ष ते दीड वर्ष ही प्रोसेस चालू होते, बरोबर आहे की नाही? बरेच विद्यार्थी अभ्यास करतायत.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.